श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मस्त ना? मस्त राहा. आजचा दिवस तुमचा चांगला जा ही स्वामीचरणी मी प्रार्थना करणार आहे. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात केलेली आहे. तर आज मी 11 दिवसाची सेवा सांगणार आहे. ज्यांना 21 दिवसाची सेवा जमली नाही त्यांनी 11 दिवसाची सेवा करायची. तर ती सेवा कोणती आहे मी ते सांगणार आहे. जे स्वामी भक्त आहेत त्यांची ती सेवा चालू आहे. कोणी काही ताईंच्या 108, 51, 21 अशा त्या सेवा चालू आहेत. ज्या नवीन ताई असतात त्यांना म्हणजे कळत नाही, कोणी नवीन बसणार आहात, कोणाला जमलं नाही, त्यांच्यासाठी 11 दिवसाची सेवा आहे. तर चला आपण बघूया ती सेवा कोणती आहे. ती 11 दिवसाची सेवा कोणती आहे? तर ती 11 दिवसाची सेवा आहे श्री स्वामी चरित्र सार अमृत. ही 11 दिवसाची सेवा आहे. ज्यांना 21 दिवसाची सेवा जमली नाही ते करू शकता. 10 एप्रिलपर्यंत करायची आपल्याला. 31 मार्च तर 10 एप्रिलपर्यंत 11 दिवसाची सेवा करायची आहे. ज्या ताईंना 21 दिवसाची सेवा जमली नाही त्यांनी 31 मार्चपासून बसा. खूप प्रभावी सेवा आहे. ज्या काही आपण प्रकट दिनिमित्ताने ज्या सेवा करणार आहोत त्या फलदायी ठरणार आहेत. आपल्या घरात बघा संकट समस्या तर असतातच तुमच्या पासून माझ्यापर्यंत, ते निवारण करण्यासाठी आपण असे पवित्र ग्रंथ पठण केले पाहिजे. त्याच्याने आपले कर्म कमी होण्यास मदत होते. काहींच्या म्हणजे संसारिक असता, नवरा सोडून गेलेला असतो, डिवोर्सपर्यंत म्हणजे त्यांची कोर्ट कचेरी चालू असते, तर त्यांचे कामं होत नाही. अशी कामंही होत असता. फक्त संकल्पयुक्त करा तुम्ही 11 दिवस आणि मनोभावेने श्रद्धेने करा, तुमचं काम 100% होईल. तुम्ही करून बघा ही सेवा. अजून दुसरी सेवा आहे 11 दिवसाची, तुम्ही करू शकता. ती म्हणजे बघा गुरुचरित्र अध्याय 13, 14, 18 ही तुम्ही 11 दिवसाची पण ही पण सेवा करू शकता. 13, 14, 18 हे अध्याय 11 दिवस तुम्ही करू शकता. 31 मार्चपासून बसा. जर कोणाला स्वामी चरित्र सारामृत म्हणजे पठण करायला जमत नसेल तर ही सेवा ही तितकीच प्रभावी आहे जितकी स्वामी चरित्र सारामृत प्रभावी आहे. तर तुम्ही हे 3 अध्याय 11 दिवस पठण करा, संकल्पयुक्त करा आणि श्रद्धेने करा. स्वामींचा आशीर्वाद आपल्याला मिळणारच आहे आणि आपल्या घरात जे दुःख आहे ते कमी होण्यात मदत होईल. मुलं चिडचिड होता, ऐकत नाही, त्यांच्यासाठी आपण हे संकल्पयुक्त सेवा करू शकता. मुलांचे बघा लग्न जमत नाही, फोन येतो, होकार येतो, दुसऱ्या दिवशी फोन येतो, नाही म्हणता, मुलीला पसंत करून जाता, 2-3 दिवसांनी फोन येतो, काही ना काही म्हणजे सांगत असतात ते, फोन येतात. तुम्ही या संकल्पयुक्त सेवा करून बघा. जी आडलेली कामं आहेत ती मार्ग कामी लागतील. तुम्ही स्वामी चरित्र सारामृतची 11 दिवसाची सेवा करू शकता, नाही तर 3 अध्याय. आणि दोघंही जमत असेल, दोघंही केले तर अधिक उत्तम, तुमचंच चांगलं होणार आहे. देवाचं केल्याने आपल्याला काही म्हणजे कमी पडणार नाही आहे आणि आपली कामही सुरळीत होणार आहे. जमत असेल तर दोघं करा, दोघांमधून एक एक केली तरी चालेल, पण करा तुम्ही. मी सांगते म्हणून करून अनुभव बघा. 11 दिवसात तुम्हाला काय अनुभव येईल, करून बघा या सेवा. ह्या सेवा करायच्या आहेत, खूप प्रभावी सेवा आहे, करा, आवर्जून करा. कळकळीची विनंती आहे आपले, म्हणजे तुम्ही या सेवा करून बघा, अनुभव बघा. अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो. श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.